आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोलीत पाताळगंगा नदीचं पूजन व आरतीचा महोत्सव कार्यक्रम संपन्न. दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी पाताळगंगेच्या आरती व पूजनाचा संकल्प. खोपोली शहराची औद्योगिक तसेच नागरी जीवनाची तहान पाताळगंगा नदीमुळे भागत आहे. आपल्या शहरात लाभलेल्या या वरदानाचं महत्त्व जनमानसात पोहोचवण्यासाठी नवीन संकल्प म्हणून खोपोली येथील गगनगिरी आश्रम समोरील नदीभोवतालच्या पटांगणात नदीच्या अस्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून नदी आरती व पूजन महोत्सव उत्साहात पार पडला. यावेळी नदीचं संवर्धन व स्वच्छता ठेवण्याचा संकल्प करण्यात आला. खोपोली येथील उगम पावणाऱ्या पाताळगंगा नदीपात्रात अनेक ठिकाणी कचरा टाकण्यात येतो. बऱ्याच ठिकाणी सांडपाणी नदीत सोडले जाते. कंपनीच्या दूषित पाण्यामुळे बारमाही वाहणारी पाताळगंगा नदी प्रदूषित होत चालली आहे. प्रशासनानं जागरूक राहून नदी प्रदूषित होण्यापासून कठोर पावलं उचलावीत, वाया जाणाऱ्या पाण्याचं जतन करावे, नदीवर शहराच्या सौंदर्यात भर घालणारं सुशोभीकरण करावे अशी मागणी सहजसेवा फाउंडेशनतर्फे करण्यात येते आहे. तसेच जनसामान्यात जागरूकता येण्यासाठी आपली नदी आपली जबाबदारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी पाताळगंगा नदी आरती व पूजन महोत्सव उत्साहात पार पडला. त्याचबरोबर नदी घाटावर दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी पूजन करण्यात येईल असाही संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी नदीकिनारी दिव्यांची आरास करण्यात आली. खोपोली येथील मुक्ताई महिला भजनी मंडळानं सुरेख गीते गाऊन वातावरण भक्तिमय केले, तर आनंद शाळेतील शिक्षिका राधिका खानवलकर व हरिभक्तपरायण सुधाकर पाटील यांनी पाताळगंगा नदीप्रती तयार केलेल्या आरतीबद्दल सहजसेवा फाउंडेशनतर्फे सन्मान करण्यात आला. यावेळी उपक्रम प्रमुख सीमा त्रिपाठी, राजेंद्र फक्के, डॉक्टर सुनील पाटील, सहजसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, खालापूर तालुका प्रमुख मोहन केदार यांनी आपले विचार व्यक्त केले. या उपक्रमास वीरेश्वर ग्रामस्थ मंडळ, शक्तिसेवा श्रद्धा फाउंडेशन, शिळफाटा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष अमोल शहाणे, राहुल जाधव, दिनेश राठोड, विनोद राजपूत, संदीप दुबे, अनिता शहा, अपर्णा साठे, जगदीश जाखोटिया, मंजू उपाध्याय, नीरज राय, रुपेश देशमुख यांचे विशेष सहकार्य लाभले. या उपक्रमात समाजातील विविध क्षेत्रातील मंडळींनी आपले योगदान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल सहजसेवा फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा नीलम पाटील, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर यांनी आभार मानले आहेत.